महाराष्ट्र राज्याचा खरा बॉस कोण? मुख्य सचिवांच्या नव्या आदेशामुळे राजकीय चर्चांना उधाण. राज्यातील डबल इंजिन सरकारला तिसरे इंजिन जोडले गेले आहे. या बदलामुळे राजकीय समीकरणे बदलले असून शिंदे गटाची चांगलीच गोची झाली आहे. आता मुख्य सचिवांनी काढलेल्या नव्या आदेशामुळे राज्याचा खरा बॉस कोण अशा राजकीय चर्चा वर्तुळात रंगल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माझे बॉस आहेत असं अनेकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षभरात सांगितलं आहे. मात्र फडणवीस शिंदे यांना बॉस म्हणत असले तरी त्यांना आता सरकारवरील आपली पकड अधिक मजबूत केली आहे. प्रत्येक महत्वाची फाईल फडणवीस यांच्या मंजुरीशिवाय शिंदे यांच्याकडे जाणारच नाही असे आदेश मुख्य सचिवांनी काढल्याने आता सरकारवर फडणवीसांची पूर्ण पकड आहे. त्यामुळे फडणवीसांचे बॉस फक्त सहीपुरतच आहेत का अशाही चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. तसेच मुख्य सचिवांच्या या आदेशाने प्रचलित कामकाज नियमावलीचा भंग होत असल्याची चर्चा मंत्रालयीन वर्तुळात सुरू आहे. राज्यघटनेतील तरतुदीनुसार उपमुख्यमंत्री पदाला मुख्यमंत्र्याप्रमाणे कोणतेही विशेष अधिकार नाहीत. मुख्यमंत्री हे सरकारचे घटनात्मक प्रमुख आहेत. उपमुख्यमंत्री हे त्यांच्याकडील खात्यांचे केवळ कॅबिनेट मंत्री असतात. उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पर्यायी सत्ता केंद्र तयार होऊ शकते असं भाजपचे धोरण होते. मात्र भाजपने उत्तर प्रदेशसह अनेक राज्यात उपमुख्यमंत्री नेमले होते. महाराष्ट्रात शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिले तरी फडणवीस यांना उपमुख्यमंत्री करून त्याआडून भाजपने सरकारवर नियंत्रण ठेवण्याच्या अनेक तरतुदी केल्या होत्या. फडणवीस यांचे विश्वासू अधिकारी मुख्यमंत्र्यालयाच्या कार्यालयात नेमण्यात आले होते. आता तर फडणवीस यांनी सरकारवर महत्वाची पकड घेतली आहे. यावरून एकनाथ शिंदे यांना सरकारमध्ये फारसं महत्व नाही असं देखील समजत आहे. यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.